सध्याची एक मोठी आर्थिक बातमी, भारतीय रुपयाने अमेरिकन डॉलरच्या तुलनेत एक खूप महत्त्वाचा टप्पा ओलांडला आहे. तर आजच्या या विश्लेषणामध्ये आपण याच प्रवासाचा, म्हणजे यामागे नक्की काय घडलंय याचाच आढावा घेणार आहोत. नव्वद, हो बरोबर, रुपयाने डॉलरच्या तुलनेत नव्वदचा आकडा पार केलाय. आता हा फक्त एक नंबर नाहीये, नाही का? याचे आपल्या सगळ्यांच्या आयुष्यावर खूप मोठे आर्थिक आणि खरं सांगायचं तर मानसिक परिणामही होतात. पण मोठा प्रश्न हा आहे की आपण इथपर्यंत पोहोचलोच कसे? तर मग चला याच प्रश्नाचं उत्तर शोधूया, याच्या मुळाशी जाऊया आणि पाहूया की यामागे नक्की कोणती कारणं आहेत. कारण एक गोष्ट तर नक्की आहे, हे काही एका रात्रीत घडलेलं नाही. यामागे बऱ्याच गोष्टी एकमेकात गुंतलेल्या आहेत. हे समजून घेण्यासाठी आपल्याला आधी कोणत्याही चलनाची किंमत कशी ठरते हे पाहावं लागेल. आणि हे अगदी सोपं आहे. सगळा खेळ आहे मागणी आणि पुरवठ्याचा. म्हणजे बघा, जेव्हा बाजारात डॉलरची मागणी वाढते पण डॉलरचा पुरवठा कमी असतो, तेव्हा साहजिकच रुपया कमजोर होतो. आणि सध्या नेमकं हेच चित्र आपल्याला दिसतंय. हे बघा, इथे अगदी स्पष्ट दिसतंय की प्रॉब्लेम नेमका काय आहे. एका बाजूला आहेत देशात येणारे डॉलर्स आणि दुसऱ्या बाजूला आहेत देशातून बाहेर जाणारे डॉलर्स. तर होतंय काय की बाहेर जाणाऱ्या डॉलर्सची मागणी, म्हणजे आपली आयात, परदेशातलं शिक्षण किंवा जुन्या गुंतवणुकीची परतफेड, ही सगळी मागणी आपल्याकडे येणाऱ्या डॉलर्सच्या पुरवठ्यापेक्षा खूपच जास्त झालीय. आणि ह्याच असंतुलनामुळे, याच इनबॅलन्समुळे रुपयावर जबरदस्त दबाव येतोय. चला तर मग यातलं पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण पाहूया. ते म्हणजे आपल्या देशात येणारा परदेशी पैसा, म्हणजेच फॉरेन इन्व्हेस्टमेंट. बघा, परदेशी गुंतवणूक ही आपल्या अर्थव्यवस्थेसाठी डॉलर मिळवण्याची जणू एक मुख्य रक्तवाहिनीच आहे. जेव्हा बाहेरच्या कंपन्या किंवा गुंतवणूकदार म्हणजे एफ डी आय आणि एफ पी आय आपल्या देशात पैसे लावतात, तेव्हा ते डॉलर्स घेऊन येतात. साहजिकच यामुळे डॉलरचा पुरवठा वाढतो. पण सध्या याच प्रवाहात काहीतरी गडबड झालीय. आता जरा या पहिल्या चार्टकडे बघा. हा काय दाखवतोय? अगदी स्पष्ट आहे की आपल्याकडे येणारा परदेशी पैसा, विशेषतः पोर्टफोलिओ गुंतवणूकदारांकडून येणारा पैसा आता चांगलाच कमी झालाय. म्हणजे काय, तर डॉलर येण्याचा जो वेग होता तो आता मंदावला आहे. पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. खरी चिंता तर दुसऱ्या चार्टमध्ये दिसतेय. कारण एका बाजूला नवीन डॉलर्स कमी येत आहेत आणि त्याच वेळी जुन्या गुंतवणुकीतून पैसा जास्त वेगाने देशाबाहेर जातोय. याचं कारण म्हणजे जगातली अनिश्चितता, अमेरिकेत वाढलेले व्याजदर, या सगळ्यामुळे गुंतवणूकदार आपला पैसा काढून घेतायत. म्हणजे हा तर एक प्रकारचा दुहेरी फटकाच आहे.
आणि हा आकडा किती मोठा आहे? तब्बल अठ्ठावीस अब्ज डॉलर्स. विचार करा, इतकी मोठी रक्कम आपल्या बाजारातून बाहेर गेलीय. या एका आकड्यावरूनच परिस्थिती किती गंभीर आहे याचा अंदाज येतो. बरं, आता वळूया दुसऱ्या मोठ्या कारणाकडे. ते म्हणजे आपलं आंतरराष्ट्रीय खरेदीचं बिल, म्हणजेच आपला व्यापार. आता इथे एक शब्द येतो, चालू खात्यातील तूट किंवा करंट अकाउंट डेफिसिट. घाबरू नका, हे खूप सोपं आहे. हे अगदी आपल्या घराच्या बजेटसारखं आहे. समजा आपली कमाई आहे शंभर रुपये आणि खर्च आहे एकशे वीस रुपये, तर वीस रुपयांची तूट झाली, बरोबर? देशाचंही तसंच आहे. आपण निर्यातीतून जेवढे डॉलर्स कमवतोय त्यापेक्षा खूप जास्त डॉलर्स आयातीवर खर्च करतोय. आणि या तुटीचं मुख्य कारण आहे आपले प्रचंड मोठं आयातीचं बिल. म्हणजे बघा, कच्चं तेल, इलेक्ट्रॉनिक्स आणि अशा कितीतरी गोष्टी आपण बाहेरून मागवतो आणि या सगळ्यासाठी आपल्याला डॉलर्समध्ये पैसे द्यावे लागतात. यामुळे होतं काय की बाजारात डॉलरची मागणी कायमच जास्त राहते आणि परिणामी रुपयावर सततचा दबाव बनून राहतो. ठीक आहे, मग या सगळ्या डॉलरच्या ओढाताणीमध्ये आपली केंद्रीय बँक म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया नक्की काय करतीये? त्यांची भूमिका काय आहे? तर बघा, आरबीआयकडे खूप मोठे तिजोरी आहे. ह्या तिजोरीला म्हणतात परकीय चलनसाठा किंवा फॉरेक्स रिझर्व्स. ह्यात मुख्यत्वे करून अमेरिकन डॉलर्स असतात आणि ही तिजोरी म्हणजे रुपयाला सांभाळण्यासाठीचं आरबीआयचं सगळ्यात मोठं शस्त्र आहे. हा तिसरा चार्ट पाहिला की आरबीआय काय करते हे लगेच लक्षात येतं. जेव्हा जेव्हा रुपया खूप जास्त आणि खूप वेगाने पडू लागतो, तेव्हा आरबीआय आपल्या तिजोरीतून डॉलर्स बाहेर काढते आणि बाजारात विकते. याने काय होतं, बाजारात अचानक डॉलरचा पुरवठा वाढतो आणि रुपयाला एक तात्पुरता आधार मिळतो, त्याची घसरण थोडी थांबते. आजच्या तारखेला भारताकडे साधारण पाचशे अठ्ठ्याऐंशी अब्ज डॉलरचा परकीय चलनसाठा आहे. रुपयाला आधार देण्यासाठी हा साठा नक्कीच वापरला जातोय, पण अर्थातच याची एक किंमतही आपल्याला मोजावी लागत आहे. हे सगळं म्हणजे आरबीआयसाठी एका तारेवरच्या कसरतीसारखं आहे. कारण एका बाजूला रुपयाला सांभाळायचंय, पण त्यासाठी देशाचा हा मौल्यवान साठा खर्च होतोय. आणि हे तर उघड आहे की हा साठा काही अमर्याद नाहीये, त्यामुळे तो जपूनच वापरावा लागतो. तर मग आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं त्या सगळ्या गोष्टींना एकत्र जोडून पाहूया, म्हणजे हे पूर्ण चित्र कसं दिसतंय. अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर रुपयाच्या या प्रवासामागे तीन मुख्य गोष्टी आहेत. एक, परदेशातून येणारा पैसा कमी झालाय. दोन, आपल्या आयातीमुळे डॉलरची मागणी प्रचंड वाढलीय. आणि तीन, या परिस्थितीला सांभाळण्यासाठी आरबीआयचा बाजारातला हस्तक्षेप. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की ही काही एका कारणाची गोष्ट नाहीये. रुपयाचं मूल्य हे आपल्या देशातल्या आणि संपूर्ण जगातल्या अनेक आर्थिक घटकांच्या एका गुंतागुंतीच्या समीकरणातून ठरतं.
आणि जसं जसं जागतिक अर्थव्यवस्थेचे वारे आपली दिशा बदलतील, तसं तसं गुंतवणूक, व्यापार आणि आरबीआयची धोरणं ह्या सगळ्याचा परिणाम रुपयावर होतच राहणार आहे. त्यामुळे आता पुढे काय, रुपयाचा पुढचा प्रवास कसा असेल, हा एक असा प्रश्न आहे ज्याचं उत्तर आपल्याला येणारा काळच देणार आहे.